समुद्राच्या आत एक वेगळंच जग आहे, जिथे प्रत्येक क्षण काहीतरी लपवून ठेवतो आणि काही गोष्टी फक्त आत गेल्यावरच उघड होतात.
नमस्कार, मी पंकज. उन्हाळा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे आणि आज मी कोकणात आहे आणि सकाळचे 7:30 वाजलेले आहेत आणि आत्ता बघा सकाळी किती फ्रेश वातावरण आहे. मस्त सूर्य वरती आलेला आहे आणि कोकणातील विठ्ठल रुक्मिणीचे मंदिर. आणि आज आमचा प्लॅन चालला आहे की Malvanला जाऊन स्कुबा करायचा आणि आत्ता आम्ही त्यासाठी निघालो आहे Devgadमधून Malvanसाठी. चला भेटू मग Malvanला आपण कोकणचा राखणदार बरोबर. मग निघूया, गाडी स्टार्ट करतो.
जरा पुढे गेल्यावर श्री स्वामी समर्थांचा मठ लागतो. रस्त्याच्या कडेला दिसणारे ते ठिकाण फक्त मठ नाही, तर प्रवासात मिळणारी शांत सुरुवात आहे. उजवीकडे अथांग समुद्र आणि डावीकडे डोंगर आणि इथे असा व्ह्यू लागतो की क्षणभर गाडी थांबावीशी वाटते. हा तो मोमेंट आहे जिथे कॅमेरा चालू असतो पण मन आधी रेकॉर्ड करतं. आणि तिथून दिसणारा हा कुणकेश्वरचा नजारा अप्रतिम. समुद्र किनाऱ्यालगत उभं असलेलं हे पवित्र शिवालय Konkanच्या श्रद्धेत खोलवर रुजलेलं आहे आणि भरती ओहोटीच्या वेळातही शांत स्थिर उभं असलेलं हे मंदिर म्हणजे Konkan निर्मितीचे एक गोड स्वप्नच. फक्त मंदिर नाही, हा Konkanचा आत्मा आहे आणि हा प्रवास प्युअर Konkanचा सिनेमा बनतो. तिथून पुढे गेल्यावर रस्त्याच्या दोन्ही बाजूला दिसणारी आंब्याची झाडं मस्त मोहरलेली होती. झाडांच्या कुशीतून जाणारे छोटे छोटे अरुंद ब्रिज, रस्त्याच्या कडेला कोकणातील छोटी छोटी मंदिरे, आजूबाजूला लाल कौलारू छपरांची घरं, अंगणात तुळशी वृंदावनं दिसतात. नदीच्या ब्रिजवरून ड्राईव्ह करताना पाण्यात पडलेले ऊन चमकत असतं. रस्त्याच्या कडेला उभी असलेली उंच वडांची झाडं ही इथल्या लोकांची श्रद्धास्थान आहेत. Konkanमधलं जीवन साधं आहे, पण त्यात एक शांत समाधान आहे. इथे कमी शब्दात जास्त अर्थ मिळतो. गुगल मॅप रूट दाखवेल, पण हा फील कधीच दाखवू शकत नाही. Malvan जवळ येताच वातावरणात हलकीशी घाई, हालचाल दिसायला लागते. Malvanमधल्या या शाळेचं नाव कोणाकोणाला माहीत आहे त्यांनी नक्की कमेंटमध्ये सांगा. Konkanची लाल परी, लहान दुकानं, मच्छीमारांची धावपळ, Konkan इथे अजून जास्त जिवंत वाटते. आणि शेवटी आम्ही Devbagला पोहोचलो. समुद्र किनाऱ्यावर उभे असताना आमची बोट येते. लाईफ जॅकेट, गॉगल्स घालून सगळे बोटमध्ये बसतो. सुरुवातीला किनारा जवळच असतो, पण जसजशी बोट पुढे जाते तसतसं पाणी गडद निळं होत जातं. बीच मागे पडतो आणि समोर फक्त खोल समुद्र उरतो. एक्साइटमेंट आणि थोडी भीती एकत्र येते. मेन स्कुबा लोकेशनला आधीच गर्दी असते. इन्स्ट्रक्टर शांतपणे सगळं समजावतो. श्वास कसा घ्यायचा, पॅनिक नाही व्हायचं, हाताने संकेत कसे करायचे आणि सेफ्टी फर्स्ट. माझा नंबर येतो, रेडी होतो, एक डीप ब्रेथ घेतो आणि पाण्यात उतरतो. खाली उतरल्यावर शब्द संपतात, वरचा सगळा आवाज बंद होतो. फक्त स्वतःचा श्वास आणि सभोवतालचं निशब्द जग, रंगीबेरंगी मासे, खडक, पाण्याचे वेगवेगळे शेड. आणि तेव्हा कळतं, समुद्र बघणं वेगळं आणि समुद्रात जाणं पूर्ण वेगळं.
काही मिनिटात वर येतो, चेहऱ्यावर हसू आणि डोक्यात शांतता. बाकी सगळ्यांचा अनुभव होईपर्यंत बोटमध्येच थांबतो. प्रत्येकजण वर येताना एकच वाक्य बोलतो, "वर्थ it." परतीचा प्रवास शांत असतो. बोट हळू चालू असते, सूर्य मावळतीकडे झुकतो आणि समुद्राचा रंग बदलतो. पण मन मात्र अजूनही समुद्राखालीच असतं. हा व्लॉग फक्त स्कुबाबद्दल नाही, हा Konkan कसा अनुभवायचा याबद्दल आहे. Devgad ते Malvan हा प्रवास केला की समजतो. हा व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.